नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र सरकार आता सर्व लाडक्या बहिणींना, महाराष्ट्र सरकार प्रत्येक लाडक्या बहिणीला आता 50,000 रुपये देत आहे. 50,000 रुपये हे प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळणार आहे. कशामुळे, कशानिमित्त आणि हे कसे मिळणार, कधी मिळणार, हे सर्व तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला सर्व डिटेल्स कळणार. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ आजच आलेला आहे, दुपारी 12 वाजताच अपलोड झालेला आहे. त्यामध्ये सर्व संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की ही योजना काय आहे. अजितदादा पवारांनी ही योजना आणलेली आहे 11 मेला. तर प्रत्येक लाडक्या बहिणीला 50,000 रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठे फॉर्म भरावा लागेल, काय पात्रता आहे, त्यासाठी काय नियम आहे, काय अटी आहे आणि तुम्हाला हे कशासाठी हे 50,000 रुपये अजितदादा पवार देत आहे, हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी लवकर मोठा व्हिडिओ बघा.